नमस्कार. चोवीस जुलै दोन हजार चोवीस संकष्ट चतुर्थीची माहिती व पूजा विधी. चला तर बघूया. शिव आणि पार्वतीचा पुत्र भगवान भगवान गजानन यांना प्रथम उपायक होण्याचा आशीर्वाद आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या विधी दरम्यान भगवान गणेशाची प्रथम पूजा केली जाते. तसंच संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचा गणपती बाप्पांचे भक्त उपासना करतात आणि विधीपूर्वक गणपतीची गणपती बाप्पांची पूजा करतात. तसेच शिव आणि पार्वतीचा पुत्र भगवान भगवान यांना प्रथम उपासना होण्याचा आशीर्वाद आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या विधी दरम्यान भगवान गणेशाची प्रथम पूजा केली जाते. गजानन संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचे भक्त उपासना करतात आणि विधीपूर्वक गणपती बाप्पाची पूजा करतात. असे मानले जाते की उपास आणि उपासना उपासनेने श्री गणेशांच्या आशीर्वादाने सुख, शांती आणि समृद्धी याची याची सर्व इच्छा देखील पूर्ण होते. ज्या घरात गणपती बाप्पांची पूजा केली जाते त्या घरात नकारात्मकता शक्ती नष्ट होतात. असे उल्लेख आहे की धर्मग्रंथामध्ये आहे की यावर्षी गजानन संकष्ट चतुर्थी व्रत आणि श्रावण कृष्ण पक्षाची पूजा विधी दोन हजार चोवीस विधी चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तसेच गजानन संकष्ट चतुर्थीचे महत्त्व केवळ उपासना आणि उपासनेपुरतेच मर्यादित नसून यावेळी विशेष योग तयार होत आहे असल्याने गजानन संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनेक पटीने वाढत आहे. या व्रतामुळे व्यक्तीचे जीवनात सुख शांती तर येतेच, शिवाय सर्व अडथळेपासून मुक्तता मिळते. यासोबत या दिवशी चंद्राची पूजालाही विशेष महत्त्व आहे, ज्यांचे पुण्याई तुम्हाला मिळ तसेच मिळते. तसंच श्रावण कृष्ण पक्षातील चतुर्थीला पहाटे लवकर उठून स्नान करावे व ध्यान करावे आणि सूर्याला जल अर्पण करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान गजानन गजाननाचे ध्यान करावे व व्रत आणि उपासनेची प्रतिमा प्रतिज्ञा घ्यावी. पूजास्थळी एक चौक चौकट ठेवून त्यावर पिवळे वस्त्र किंवा लाल कपडा पसरून त्यावर गजानन याने गणपती बाप्पाची मूर्ती बसवावी. गणपती बाप्पांना गंगाजलने प्रतिकात्मक स्नान करावे व धूप धूप दीप लावावा व हात हातात अखंड आणि अखंड अक्षदा घ्यावे व लाल फुले घेऊन श्री गणेशांच्या गणेशांच्या आमंत्रण आमंत्रण मंत्राचा उच्चार करताना श्री गणेश गणेश बाप्पांना फुलं व अक्षदा अर्पण करावे. तसेच गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालावा व लाल फुलाचा हार घालावा. अक्षता व कुंकू.
घालावे व तसंच एकवीस जोडी दुर्वा आणि सुपा एकवीस जोडी दुर्वा आणि सुपारी आणि पवित्र धागा अर्पण करावा. म्हणजे कसं आहे, तुम्हाला बाप्पांना कधी तुमच्याकडे जर दुर्वा भेटत असले तर गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकवीस एकवीस दुर्वाचा जर तुम्ही हार अर्पण केला की तुमची मनोइच्छा पूर्ण होते पूर्ण. तसंच आपल्याला आता काय करायचे, एक सुपारी सुपारी घ्यायची म्हणजे देवापुढे ठेवायची अखंड सुपारी. त्या अखंड सुपारीला आपल्याला काय करायचे, लाल मोली बांधायची आणि अक्षदा फूल धूप दीप करून त्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. अशी पवित्र धागा अर्पण करा म्हणजे त्या आपल्याला मौली बांधायची आहे. व नैवेद्य म्हणून मोदक आणि लाडू व लाडू किंवा फळे अर्पण करा. भगवान गणेशांचे वैदिक मंत्राचा जप करा आणि गणेश चालिसा वाचा व गणपती बाप्पांची आरती करावी. जाणून बुजून किंवा नकळत झालेले चुकापासून माफी मागावी. यानंतर चंद्रोदयानंतर चंद्राला जल अर्पण करावं. दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. तसेच श्रावण कृष्ण कृष्ण पक्ष चतुर्थी प्रारंभ हे बुधवारी सकाळी साडेसात वाजता सुरुवात होईल आणि श्रावण प्र कृष्ण पक्ष चतुर्थी समाप्ती हे तुम्हाला गुरुवारी सकाळी चार वाजून चाळीस मिनिटाला समाप्ती होत आहे, म्हणजे पंचवीस जुलैला समाप्ती होत आहे. अशी आहे संकष्ट चतुर्थीची माहिती.